Audio Jungle.
आज मी दादर स्टेशनजवळ आहे. आज मोठं रक्तदान आहे आणि डॉक्टर प्रागजी वाजा यांचा मागच्या वर्षी शंभरवर रक्तदान झालेला, यावर्षी त्यांचं एकशे चार वेळा रक्तदान करून त्यांनी साहेबांनी रक्तदान केलेलं आहे आणि लोकांचा जीव वाचवण्यासाठी त्यांचा भरपूर प्रयत्न असतात आणि करोना काळामध्ये पण भरपूर कामं केली होती. आणि डॉक्टर वाजा यांचं बोलणं कमीच आहे. लालबागमध्ये कोणाला पण विचारलं तर त्यांनी करोना काळामध्ये भरपूर कामं केलेली आणि आमचे चांगले सहकार्य आहे. कधी पण एक फोन केला तर लोकांच्यासाठी धावतात.
नमस्कार. अ, आज अ, माझा वाढदिवस आणि वाढदिवसाचं औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. असं वर्षातून बरेच रक्तदान शिबिर होतात, पण आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जे आयोजित केलेली रक्तदान त्याचा विशेष महत्त्व आहे. आणि आज अ, ईश्वर कृपाने मी आज एकशे चार वेळा रक्तदान अ, आज माझी अ, स- संपलेलं आहे. आणि एक सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून लोकांपर्यंत आपण कसं पोचावं, एक विनम्र भावना घेऊन मी या रक्तदान मोहीमला अ, अ, फक्त मी रक्तदान करून नाही, पण समाजात बरेच जे संस्था आहे, मंडळ आहे, त्यांना प्रोत्साहित करून बरेच ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन वर्षभर अ, होत असते. आणि त्या माध्यमातून जे गरजू आणि खास करून जे रक्तदान श्रेष्ठदान म्हणतो आणि ज्याला जॉय ऑफ गिव्हिंग म्हणतो, ते एक देण्याचा एक वेगळा आनंद आणि त्याची अनुभूती लोकांना रक्तदानाच्या माध्यमातून आपण अभिप्रेत करतो आणि अ, लोकांपर्यंत पोचायचं, ज्याला आपण मानवीय संवेदना म्हणतो की एक माणूस दुसऱ्या माणसासाठी काय करू शकतो, त्या विषयाला देवाने आपल्याला दिलेली एक अ, चांगली संधी आहे. त्याचा चांगल्या प्रकारे जास्तीत जास्त फायदा आणि एक रक्तदानच्या बॉटलमधून कमीत कमी पाच ते सात जणाला आपण अ, अ, त्यांना मदत करू शकतो. तर हे म्हणजे एक मोठा मोठा विचार आहे. आणि मी खास करून या प्रसंगी आमचं इंडियन मेडिकल असोसिएशनच्या विनंतीला मान देऊन आलेले सर्व जे रक्तदाता आहेत त्यांचा मनापासून मी आभार व्यक्त करतोय. तसंच या मोहीमला ज्याला ज्याला आपण म्हणतो की फाउंडेशन, आणि ते आहे आमचे मुलं जे लाला कॉलेजचे जे एन एस एसचे जे स्टुडंट इथं आलेले आहेत, ते प्रत्येक या आपल्या ज्या या ब्रिजवरनं जाणारे पॅसेंजरला त्यांच्या माध्यमातून रिक्वेस्ट करतात, त्यांना एक वेगळं समजूत घालून त्यांना मोटिवेट करून रक्तदानासाठी त्यांना प्रेरित करून इथपर्यंत आणतात. तर या यंग जे ब्रिगेड आहे मुलं, आणि मुली त्यांचं जेवढं कौतुक करावे, आभार मानावे तेवढं कमी आहे, कारण हे जे यश आहे अ, शिबिराचं ते त्याचं खरं श्रेय या मुलांना जातोय. म्हणजे त्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. जे रक्तदाते इथे आले, ज्यांनी रक्तदान केलं आहे त्यांचासुद्धा मनापासून आभार मानतोय. आणि मी तरी देवाचरणी प्रार्थना करतो, कोणाला रक्ताची गरजच लागू नये, एवढं सुखी चांगलं आरोग्य सगळ्यांना लाभो की रक्ताची गरजच लागू नये, हा ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतोय. आणि या माझा छोटासा उपक्रमाला माझे माझे बरेच मित्र, बरेच संस्था आणि बरेच राजकीय पार्टीसुद्धा जे योगदान केलं आहे, मला जे शुभेच्छा पाठवल्या त्या सर्वांच्या मनापासून मी आभार व्यक्त करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर साहेब, आता सकाळपासून किती झाले आजपासून लोकांचं रक्तदान?
आत्तापर्यंत आज खऱ्या अर्थाने बघायला तर एका बाजूला रक्तदानाचा आपण वर्षाव करणं जायला होतो आणि दुसऱ्या बाजू ईश्वरसुद्धा खूप दयाळू आहे. बऱ्याच दिवसापासून पाऊस नाही, पण आज मोठा धो मोठा सकाळपासून पाऊस आहे. सुरुवातीला असं वाटलं की आज रक्तदान शिबिर कॅन्सलच करावं लागेल, पण तात्पुरता पाऊस थांबलं, आपण रक्तदान मोहीमला आपण सुरुवात केली तर पावसामुळे बरेच ट्रान्सपोर्ट जे आपण व्यवसाय ते कुठेतरी खोरमली गेलेली आहे. त्यामुळे जे आपल्या अपेक्षित जे रक्तदाता आहेत, जेवढे आपण ज्यांना निमंत्रण दिलं आहे तेवढे येऊ शकले नाहीत, पण त्याच्यातलेही बरेच काही लोक आले. त्यांनी आतापर्यंत ऐंशीच्या घरात आपण रक्तदाता आपण रक्तदात्यांनी रक्तदान केलं आहे. तर खरोखर ते वाखाणणी आहे, कारण की एवढा पावसात आणि लोक आली पावसात बाहेर निघायला सुद्धा घाबरतात, तरीसुद्धा जे इच्छुक आहेत, जे खरोखर सेवानी जे प्रेरित आहेत ते लोकांनी येऊन रक्तदान केले. आणि हा कार्यक्रम संध्याकाळी पाचपर्यंत चालणार आहे. मला वाटतं की अजून बरेच रक्तदात्यांची याच्यात वाढ होणार आहे. आणि मी लोकांना तुमच्या माध्यमातून आवाहन करतो की इथे जे कार्यक्रम रक्तदान शिबिर चालू आहे त्याच्यात जितकं जास्त जास्त लोकांनी येऊन इथे रक्तदान करावं आणि आपण एक गरजू पेशंटपर्यंत आपण कशी मदत करू शकू त्याची आपण एक भावना आणि एक चांगला विचाराने आपण पुढे जाऊया. Thank you.
Audio Jungle.